हॅलो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत संख्येचे मूळ अवयव पाडणे. मूळ संख्या म्हणजे काय? अशा संख्या का ज्या संख्येला त्या संख्येने आणि फक्त एकानेच भाग जातो, अशा संख्येला आपण म्हणतो मूळ संख्या. मग जी काही तुम्हाला संख्या दिलेली राहते ती काय करायची, तिच्या मूळ संख्यांच्या रूपात लिहायची, त्यालाच आपण काय म्हणतो, मूळ अवयवांच्या रूपात लिहायची. इथे जे काही फर्स्ट एक्झाम्पल दिलेले आहे ते तुम्हाला काय दिलेले आहे 24. तर आपल्याला काय करायचं आहे, जो काही 24 आहे त्याचे काय करायचे आहे, मूळ अवयव लिहायचे. आता जो काही 24 आहे त्याला कशाने भाग जातो, पहिला 2नी. मग आपण काय केलं 2, मग जर आपण भाग दिला 2 1 जा 2, 2 2 जा किती होतो 4, नंतर परत काय 2 2 6 जा किती येतो 12. नंतर काय करायचं परत, आता 6 आहे, 6ला कितीने भाग जाणार आहे 2ने. मग आपण काय केलं 2 म्हणजे 6 3 जा किती होतो, सॉरी 2 3 जा किती होतो 6. मग परत काय केलं 3 1 जा 3. हे काय झाले त्याचे मूळ अवयव. आता दुसरं जे काही एक्झाम्पल घेणार आहोत ते कोणतं घेणार आहे आपण, 117, 170. आता आपल्याला काय करायचे, 170चे मूळ अवयव लिहायचे. आता आपल्याला माहिती आहे, आता हे जर आपल्याला माहीत नसेल तर काय करायचं, ह्या जे काही नंबर्स त्यांची ॲडिशन करायची, 7 8 आणि 9. आपल्याला माहिती आहे ह्या यांची जी काही ॲडिशन ती किती आली, 9 आली. आता असा कोणता नंबर आहे का त्याला 9नी भाग जातो, 3. मग इथं काय लिहायचा, 3 लिहायचा. मग जो काय आहे तुमचा 3 3 किती होणार आहे, 9. किती राहिले तुमचे 2. नंतर किती येणार आहे, 3 9 27, म्हणजे किती आलं 9. परत याला कशाने भाग जाणार आहे, 3ने. मग किती आहे, 3 1 जा 3, 3 3 जा 9. नंतर काय येणार आहे तुमचं 13. हा जो काही 13 हा स्वतःच मूळ संख्या आहे, म्हणजे त्याला कशाने भाग जाणार आहे फक्त 13नी. 13 1 जा 13, म्हणजे जो काही तुमचा 117 आहे त्याचे कोणते कोणते मूळ अवयव आले, 3 इंटू 3 इंटू 13. तर आणि आपण जर ह्या तिघांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर त्याचा आन्सर किती येणार आहे, 117. नंतर जे काही आपण एक एक्झाम्पल घेऊ, पुढच्या एक्झाम्पलमध्ये आपण घेणार आहोत 250. याच्या आपल्याला काय करायचे आहे, मूळ अवयव पाडायचे. तर जर मूळ अवयव पाडायचे असेल आपल्याला माहिती आहे लास्टला 0 आला म्हणजे याला काय जाणार आहे, 2नी भाग जाणार आहे. मग काय आहे, 2 नंतर काय होणार आहे? 2 1 जा 2, 2 2 जा 4, 1, मग किती होणार? 2 5 जा 10, 125. नंतर 125ला कशाने आता आपल्याला भाग जाणार आहे? 5ने. इथे किती येणार आहे? 5 2 जा 10, किती राहिले? 2. 5 5 जा 25, 25 आला. नंतर परत त्याला किती भाग जाणार आहे? 5ने. 5 5 जा 25. आता जो काही 5 आहे ही एक काय आहे? एक मूळ संख्या आहे, म्हणजे काय येणार आहे? 5 1 5. म्हणजे जे काही 250चे मूळ अवयव आहे ते काय आहे? 2 into 5 into 5 into 5. हे काय आले तुमचे 250चे मूळ अवयव. तर अशा प्रकारे तुम्हाला दिलेल्या संख्येचे मूळ अवयव फाइंड आउट करायचे असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.